मी तुम्हाला एक अशी औषधी दाखवत आहे, ते तुम्ही बघून घ्या आणि कुठेही भेटणारी औषधी आहे. हे औषध बघा मित्रांनो, याला गोश्रू गोक्षरू असं म्हणतात. गावरानीमध्ये याला सराटा बी म्हणल्या जाते, सराटा बी म्हणल्या जाते आणि याला गोक्षरू असं म्हणतात. मित्रांनो बघून घ्या, याला हे छोटे छोटे हरभऱ्यासारखे पत्ते असतात यांची आणि याला टाईप झाड असते आणि छोटे छोटे काटे असते, याला गोशरू असे म्हणतात. जर ज्याला कुणाला किडनी स्टोन आहे, किडनी स्टोन जास्त कसला पण किडनी स्टोन असू द्या मित्रांनो, तर त्याला खूप लाभदायी असते हे. आम्ही सध्या जंगलामध्ये आलेले आहे. हे हे आमचे पाहुणे आहेत आणि हे जंगलामध्येच राहणारे व्यक्ती आहे आणि यांना भरपूर औषधीची माहिती आहे आणि आम्हाला पण भरपूर औषधीची माहिती आहे. तर आम्ही असेच नवीन नवीन औषधी तुम्हाला टाकीत राहीन आणि व्हिडिओ बनवत राहील. जर कुणाला किडनी स्टोनचा प्रॉब्लेम असेल, म्हणजे मुतखडा असे म्हणल्या जाते, तर त्या व्यक्तीनं या झाडाची पानंसुद्धा चालतेत आणि याची काटेसुद्धा चालतेत. हे काटे गोशरू याचे सगळे याचं पावडर बनवून जर तुम्ही रोज एक चम्मच जर उकळून जर अर्धा गिलास पाणी टाकून आणि एक चम्मच पावडर असं जर तुम्ही उकळून काढा बनवून जर पिलं तर तुमच्या पोटामध्ये जे किडनीमध्ये स्टोन आहे ते लगेच फुटून जाणार मित्रांनो, फुटून लघवीमध्ये पडून जाईल. किती बी पोट दुखत असेल तर यांनी तुम्हाला लगेच आराम पडेल, कारण तर हे एवढं ताकदवर औषधी आहे आणि खेडेगावामध्ये या या औषधीचा भरपूर वापर करतात आणि जुने जे लोकं असतात त्या लोकांनी याची भाजीसुद्धा खात गेले, कारण तर हे औषध खूप लाभदायी आहे आणि हे कुठेही भेटणारे औषध आहे. हे तुम्हाला चालता चालता रस्त्यामध्ये मिळणारं औषध आहे. मित्रांनो बघून घ्या, एकदा बघून घ्या, नीट बघून घ्या मित्रांनो, बघून घ्या. याला गोशरू असे म्हणतात आणि याला वातासाठी बी भरपूर काम करते. ज्याची कुणाची कंबर, हात, पाय असे जर दुखत असेल त्यांना पण खूप लाभदायी आहे. तर तुम्ही जर नेहमी नेहमी जर याचा काढा जर पिला तर कमरेमध्ये लगेच आराम पडते आणि मुक्या मारायला पण आराम पडते, वाताचा प्रकार नष्ट होते. हे आहे गोशरू. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला कोणत्या औषधीवर व्हिडिओ टाकायचा आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा किंवा मला कॉल करा, तर तुम्हाला मी त्या औष बिमारीवर तुम्हाला व्हिडिओ बनवून देईल मित्रांनो. धन्यवाद. मला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा मित्रांनो, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.